नमस्कार, KB न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. खुलताबाद तालुक्यातील शेखपूरवाडी येथे आज उपविभागीय अधिकारी कन्नड व तहसीलदार खुलताबाद माननीय श्री स्वरूप कंकाळ साहेब यांनी सोबलगाव येथे आकस्मिक भेट दिली.
पैशाच्या व्यतिरिक्त खूप अशा गोष्टी आहेत की ज्या आपण इतर व्यक्तींना मदत करू शकतो. तो मदतीची भावना, ती करुणेची भावना आपल्या मनात निर्माण झाली पाहिजे. त्याच्यासाठी हा धडा आहे. आणि हा एकच नाही, तुझ्या पुस्तकात जेवढे काही धडे असतात ते आपल्याला हे काही ना काही शिकवून जातात.
भेटीत शैक्षणिक गुणवत्ता दर्शसूती कार्यक्रमाची अंमलबजावणी, वृक्षारोपण, स्वच्छता, शालेय पोषण आहार, मुलांचे दप्तर तपासणी, पाढे तसेच
त्याचा उपयोग आपण वापर केला पाहिजे.
सांग सांग, तुला काय जास्त आलं काय सांग.
विविध उपक्रमाबाबत मार्गदर्शन केले व शालेय परिसर व गुणवत्ता पाहून समाधान व्यक्त केले.
तुला जे समजलं ते सांग.
तसेच शेखपूर येथे शेतकरी वंदनाबाई फटाकडे यांचे गट 19मध्ये ई पीक पाहणी बाबत मार्गदर्शन करून ई पीक पाहणी केली व बाजार सावंगी येथील ग्राम महसूल कार्यालय येथे पाहणी केली.
कन्नडला बोलवले होते. तुम्हाला तुमच्या मुख्याध्यापक सरांनी सांगितलं का की त्यांना पैशाच्या व्यतिरिक्त खूप अशा गोष्टी आहेत की ज्या आपण इतर व्यक्तींना मदत करू शकतो.
आरोग्य केंद्र बाजार सावंगी येथे पाहणी केली.
तो मदतीची भावना, ती करुणेची भावना आपल्या मनात निर्माण झाली पाहिजे.
यावेळी सरपंच आप्पाराव साडू, प्राथमिक आरोग्य अधिकारी निलोफर, आरोग्य अधिकारी बाजार सावंगी नलवाडे,
त्याच्यासाठी हा धडा आहे. आणि हा एकच नाही, तुझ्या पुस्तकात जेवढे काही धडे असतात ते आपल्याला हे काही ना काही शिकवून जातात. त्याचा उपयोग आपण वापर केला पाहिजे.
उपसरपंच कारभारी नलवाडे, ग्राम महसूल अधिकारी नारायण पठ्ठे, दत्तू सेलार, चांदकुमार ठाकूर, मुख्याध्यापक
सांग सांग, तुला काय जास्त आलं काय सांग.
तुला जे समजलं ते सांग.
बाबूलाल राठोड, सह शिक्षण विष्णू मोलादे, स्वाती लाट, आरती काळे उपस्थित होत्या.
कन्नडला बोलवले होते. तुम्हाला तुमच्या मुख्याध्यापक सरांनी सांगितलं का की त्यांना?
कारण सिजर झालं की महिला नाही म्हटलं तरी आयुष्यात येते आयुष्यात.